नमस्ते, मी मनीषा, मनीषा किचनमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत आज आपण बनवणार आहोत पिठलं. तर पिठल्यासाठी बघा मी साहित्य घेतलंय, कोथिंबीर घेतल्या, दोन कांदा घेतले, ते कढीपत्ता घेतलाय, लसूण घेतलाय आणि हिरवी मिरची आणि एकदम शेंगदाणे भाजून घेतलेलं आहे आणि पाणी घेतलंय साईडला. आता आपण टेसून घेऊया ह्याला, लसणाला आणि ह्याला. तर लसूण घालते, मोडून मिरच्या घालूया, खलबत्त्यात बारीक चेचून घेऊया, बारीक कुटून घेऊया. असं कुटून घाला बघा तुम्ही, एकदम झुणक्याला मस्त असा ही येतोय. हे बघा असं पाहिजे एकदम बारीक. आता ह्याला साईडला ठेवूया. बघा एक कप बेसन घेतलंय आपण, पहिलं पिठाला कालवून घेऊया. दीड कप पीठ घातलंय बेसन. थोडंसं थोडं पाणी घालून याला मिक्स करूया चांगलं. कालवून घेतलंय. पिठाला गाठे नको पाहिजे ते आपणाला, चांगलं असं मिक्स करून कालवून घ्या. कढाई ठेवले बघा, कढाई चांगली तापू दे आपली, तेल वतूया. मग कढाई चांगली तापल्या, तेल वतूया. चांगलं तापलंय. आता ह्याच्यात मोहरी घालून घेऊया. मोहरी बघा तडतडायला आले, आपण जिरं घालूया एक चमच. थोडंसं हिंग घातलंय, कांदा घालूया, ताजा कढीपत्ता घालूया, जरा ह्याला हलवून घेऊया. मिरची आणि कोथिंबीर टेसलेलं घालूया आपण ह्याच्यात. हिरवी मिरची आणि लसूण ही केलते बघा टेसलेलं, ते घालते. आता मी शेंगदाण्याचे कूट बी घेतले बघा, असं मोठं मोठं करून घेतलंय भाजून, वर वरचं सालपाट बी काढून घेतलंय. तुम्ही एकदा असं करून बघा नक्की किती छान लागते बघा खायला झुणका. तुम्ही बी म्हणू शकताय, पिठलं बी म्हणू शकताय. थोडीशी कोथिंबीर टाकते मी आताच, नंतर थोडी टाकूया आपण. अशी टाकली म्हणजे कोथिंबीरचा ह्याच्यात खुशबू मस्त छान येतं. बघा मसाला सगळा आपला कांदा हे सगळं मस्त भाजलंय. आता ह्याच्यात आपण हळद टाकून घेऊया. थोडंसं बघा अर्धा चमचा धन्या पावडर घातलाय आणि हळद टाकूया. मस्त सगळं मिक्स करून घेऊया हळदीला.
आता हळद घालून बी हलवून घेतले, मस्त भाजले. त्याच्यात पाणी ओतूया थोडंसं. मी अर्धा तांब्या पाणी ओतले, पुरेसे आहे एवढं. नमक घालूया, घेऊया प्रमाणे मीठ टाकूया ह्याच्यात. आता ह्याला उकळी येऊ द्या एका, एकदम उकळी आल्या, छान शिजलं या. आता आपण हे पीठ वतून घेऊया. ह्याच्यात तयार करून घेतलं होते पीठ वतून घेऊया. असं एका हाताने हलवा आणि एका हाताने वता. बघा गाठी अजिबात होऊ देऊ नका. थोडंसं मी पाणी वतते ह्याच्यातनं, हलवून चांगलं याला मिक्स करूया सगळं ना. बघा काय मस्त दिसतोय ना. असं सगळं चमच्याने असं करून हलवून घ्या. बघा कुठं गाठी नाहीत काय नाही, मस्त शिजायला लागलाय, मस्त शिजायला लागलाय. इकडे बघा. आता लास्ट ह्याच्यात कोथिंबीर टाकूया आपण. उरलेली कोथिंबीर सगळी टाकून घेऊया. कोथिंबीर अच्छा लाग. वरती थोडं देशी तूप टाका. तुम्हाला नाही आवडत नसेल तर टाकू नका. याला सगळं मिक्स करून घेऊया आपण. बघा काय मस्त झालंय. आता याला एक पाच मिनिटात झाकूया, पाच नाही तर दोन मिनिट बी ठेवलं तरी चालतंय. बघा पाच मिनिटं झालेत, मस्त शिजलाय आपला झुणका, बघू शकताय मस्त झालाय. दाखवते मी तुम्हाला. बघा किती मस्त झालाय. आता त्याच्या संगच आपण भाकरी बी केलेली आहे बघा इकडे साईडला. बघा साईडला मी भाकरी बी केली त्या, मस्त भाकरी शेकल्या, काढून घेऊया आपण ह्याला. दुसरे मी बनवलेले होते बघा. आता याला पाणी लावून घेऊया. पलटून घेते बघा, पाणी लावलंय, ह्याला फिरवून घेऊया. बघा कशी मस्त फुगली आपली भाकरी, ज्वारीची भाकरी आहे ह्या.
काढून घेऊया ह्याला. बघा आपलं पिठलं भाकरी बनवून तयार आहे. सोबतच कांदा, हिरवी मिरची आणि काकडी घेतलेली आहे. असं काय थाळी मिळली तर किती मस्तच ना खायला. आणि तुम्हाला नक्की कसं वाटलं व्हिडिओ नक्की सांगा, कमेंट करा, लाईक करा, शेअर करा. आणि कसं वाटलं नक्की नक्की सांगा मला. व्हिडिओ वाटल्यावर लाईक करा, आवडलं तर लाईक करा. आणि उद्या भेटूया तवनपात्र आपण. बाय. मला मी मस्त झालाय आपला झुणका बघा. तूप बी टाकले मी वरती. झालाय आपला झुणका, नक्की करून बघा तुम्ही बी. हे पिठलं एकदम मस्त झालंय. मी सांगितलेल्या पद्धतीने करून बघा, एकदम तुमचा बी पिठलं मस्त होणार आहे. तवनपात्र बाय.